त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भरणे, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापी, हरिविन धावया न पवे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरींची, परंपरा त्याचे कुळशुद्ध. तीर्थांच्या ठिकाणी जबरदस्त श्रद्धा असल्यावाचून ती जीवाला पावन करू शकत नाही. अशी नितांत श्रद्धा सर्वसाधारणतः कोणाच्याच ठिकाणी नसते. नेहमी केवळ रूढी म्हणूनच तीर्थयात्रेला जाणारी मंडळी आढळतात. अशांना उद्देशून तुकाराम महाराज म्हणतात, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. भगवन्नामावर श्रद्धा नसणे म्हणजे भगवंतावर श्रद्धा नसणे होय. ज्याची भगवंतावर श्रद्धा नाही त्याची तीर्थांच्या ठिकाणी खरी श्रद्धा असणे शक्य नाही. म्हणून अशा लोकांनी किती तीर्थयात्रा केल्या तरी त्या व्यर्थ होत. तीर्थयात्रेला जाण्याची जी परंपरा आहे त्यातील अंतर्यामी हेतू साधकाला भरपूर नामस्मरण करण्याची सवड मिळाली हाच आहे. तीर्थयात्रेत गेल्यावर डोक्याला दुसरा कसलाच व्याप नसल्यामुळे साधकाला मनसोक्त नामस्मरण करण्याची संधी असते. तीर्थक्षेत्रात त्याला नामाचा छंद लागावा, हा छंद घरी परत आल्यावर संसारात तसा चालू राहावा, हा तीर्थयात्रेला जाण्याचा अत्यंत हेतू आहे. जो नामाला विन्मुख आहे, ज्याला नामाची आवड नाही, तो मनुष्य पापी आहे असे समजावे. अशी पापी मनुष्याला उद्धार करण्याचे सामर्थ्य हरीशिवाय दुसऱ्या कोणातच नाही. नामाची आवड नसणे म्हणजे प्रत्यक्ष भगवंताचाच उपवास करणे होय. हे पाप जो मनुष्य करतो त्याला तारण्याचे सामर्थ्य हरिवाचून दुसऱ्या कोणास असू शकेल. नाम हे एवढे श्रेष्ठ सामर्थ्य आहे की तिन्ही लोकांचा उद्धार करण्याचे सामर्थ्य त्यात आहे, असे वाल्मिकी ऋषींचे सांगणे आहे. तीन लोक म्हणजे तीन अवस्था, जागृती, स्वप्न व सुषुप्तीत जीव नांदत असतो. या तीन अवस्थांना पलीकडे तुर्यावस्थेत जाऊन त्या ठिकाणी स्थिर होऊन उन्मनी स्थिती प्राप्त करून घेतल्याशिवाय जीवाचा खऱ्या अर्थाने उद्धार होत नाही. जो नामाचा अखंड जप करतो त्याला कुळाची परंपरा शुद्ध होते. कुळ म्हणजे गोकुळ, गो म्हणजे इंद्रिय आणि कुळ म्हणजे इंद्रियांचा समुदाय. 5 कर्मेंद्रिय व 5 ज्ञानेंद्रिय, मन, बुद्धी, चित्त व अहंकार अशी एकूण 14 इंद्रिये आहेत. नामाची इंद्रियाची पूर्व परंपरा सिद्ध होते.